जरंगे आता संदर्भहीन बोलत शंभूरा देसाई जरांगे आता संदर्भहीन बोलत आहेत त्यांच्या बोलण्यातून आता राजकीय वास येत आहे जरांगे पाटलांनी संयम पाळला पाहिजे त्यांनी विश्रांती घेतली पाहिजे हा माझा महत्वाचा सल्ला सरकार त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आमच्या नेत्यांना अशा प्रकारे नाहक टार्गेट करून त्यांचा एकेरी उल्लेख जर कोणी करत असेल तर आम्ही आणि कार्यकर्ते सहन करणार नाहीत अशा भडक वक्तव्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती जर निर्माण होणार असेल तर पोलीस त्यांची सगळी वक्तव्य तपासणार लोकांचा देखील जरांगेंना प्रतिसाद देणं कमी होत आहे कारण जरांगेंची धडसोड वृत्ती आहे हा विषय पूर्णपणे गृह विभागाकडे सोपवलेला आहे राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घर विभागाला एवढंच सांगितलेलं आहे की अशा भडक वक्तव्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं जर लॉ अँड ऑर्डर राज्यात निर्माण होणार होत असेल संविधानिक पदावर गृहमंत्री पदा गृहमंत्रीपदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या नेत्याचा अशा पद्धतीचं वक्तव्य करून अवमान केला जात असेल तर कायदा कायद्याचं काम करेल पोलीस पोलिसांचं काम करतील त्यांची सगळी वक्तव्य तपासली जातील त्यांच्या सगळ्या वक्तव्यांची चौकशी केली जाईल आणि निश्चितपणे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे जे करावं लागेल ते आमचे पोलीस पाटील धनंजय पाटील उद्धव ठाकरे शरद पवार यांची स्क्रिप्ट वाचतात का मी <laughs> सांगितलं ना त्यांच्या स्क्रिप्ट मधन त्यांच्या बोलण्यामधन राजकीय वास कालपासून यायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा आता कमी व्हायला लागलेली आहे तुम्ही बघा त्यांनी सांगितलं चोवीस तारखेला का तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको करा गावागावात करा ऐकलं असेल तुम्ही म्हणजे मला माध्यमांचं सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटतं की जरांगे पाटलांचं एक आणि एक शब्द आपण दाखवता ठीक आहे आता त्यांनी सांगितलं रस्ता रोको करा तुम्ही दाखवायला पाहिजे होतं महाराष्ट्रातल्या गावागावातली परिस्थिती की रस्ता रोको किती ठिकाणी झाला त्याला किती प्रतिसाद मिळाला लोकांचा आता त्याला प्रतिसाद हळूहळू कमी व्हायला लागलाय त्याचं कारण जी धरसोड वृत्ती धनांगे पाटलांचे आज एक बोलायचं उद्या दुसरं बोलायचं परवा तिसरं बोलायचं आज ह्याला शिव्या शिवीगाळ करायची एकेरी उल्लेख करायचा उद्या त्याला शिवीगाळ करायची त्याचा एकेरी उल्लेख करायचा त्यामुळं मराठा समाजानं सुद्धा आता हे ओळखलेलं आहे की जे द्यायचं ते सरकारनं आपल्याला दिलेलं आहे अजूनसुद्धा द्यायची वेळ असेल तर सरकार सकारात्मक आहे त्यामुळं या महायुती सरकारवर मराठा समाजाचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जे राज्याचे मुख्यमंत्री घेतात ते घेतलेली शपथ पूर्ण करून दाखवतात हे या विधेयक जे मंजूर केलं विधानसभेनं त्याच्यामुळं सिद्ध झालेलं आहे आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे तरुणांचा नोकऱ्यांचा तरुणांचा शैक्षणिक प्रवेशाचा प्रश्न शंभर टक्के सुटलेला आहे त्यामुळं विनाकारण याच्यामध्ये आता कुणीही हे भडकवण्याचं काम करू नये लोकांनी हे स्वीकारलेलं असल्यामुळं शांतता संयम राज्यात सगळ्यांनी पाळावं कुठली जागा कोण लागणार हे सुद्धा ठरलेलं नाही आमच्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्ष आमच्यामध्ये एक समन्वय समिती आहे नेत्यांच्या समोर जायच्या अगोदर समन्वय समिती अगोदर चर्चा करते समन्वय समिती पर्याय एक पर्याय दोन पर्याय तीन पर्याय चार पर्याय पाच असे एक ते पाच पर्याय जागा निहाय ठेवते आणि ते केलेलं काम मग आमच्या नेत्यांच्या समोर ठेवलं जातं अजून समन्वय समितीतच चर्चा सुरू नाही तर इथं उमेदवार मिळत नाही तिथं उमेदवार मिळत नाही इथं निर्यात केला तिथं आयात केला असं काहीही नाही महायुती अठ्ठेचाळीस जागा लागणार आणि त्यातल्या पंचेचाळीस जागा माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करायसाठी निवडून आणणार हे आजच्या तारखेला आजच्या वेळेला आपण सगळ्यांनी नोंद करून ठेवा ही विनंती oh, सागर बंगल्यावर येतो आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचे की मला सागर बंगल्यावर गोळी मारायला फडणवीस साहेबांनी बोलवलं त्यामुळं ते आता संदर्भहीन अशा पद्धतीचं बोलायला लागले त्यांच्या बोलण्यातनं आता राजकीय राजकीय वास यायला लागलेला आहे त्यांना कुणीतरी पाठीमागणं सांगतंय आणि ते बोलतायत आता हे मी म्हणत नाही जरांगे पाटलांच्या बरोबर पहिल्या दिवशीपासून आंदोलनात असणारे अनेक लोक पुढे आले मग ते म्हणतात त्याला काय किंमत नाही ह्याला काय किंमत नाही देव कशासाठी बोलतोय त्यानं पन्नास लाख घेतले ह्यानं वीस लाख घेतले म्हणजे तुमच्याबरोबर होते तेव्हा चांगले तेव्हा आंदोलन आणि तुम तुमचं सत्य त्याने बाहेर काढलं की तुम्ही त्यांना नावं ठेवताय ते बरोबर नाही त्यांनी अजून सुद्धा माझं म्हणणं आहे जरांगे पाटलांनी संयम पाळला पाहिजे माझा तर एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला राहील की त्यांनी थोडीशी आता विश्रांती घेतली पाहिजे सततच्या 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 आंदोलनामुळं उपोषणामुळं त्यांना प्रकृतीला थोडासा आराम मिळला पाहिजे म्हणून त्यांनी शांत डोक्यानं शांत पद्धतीनं त्यांनी विश्रांती घ्यावी आणि सरकार केव्हाही चर्चे चर्चेशी चर्चेला कुणाबरोबरही चर्चा करायला सरकार तयार आहे त्यामुळे त्यांचं काय म्हणणं असेल सगळे सोहऱ्यांबाबतीत असेल आरक्षणाबाबतीत असेल इतर कुठला असेल यावर सरकारशी चर्चा करावी सरकारची चर्चेची फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि आमचे नेते आहेत आमच्या दिज़ा महायुती सरकारचे ते नेते आहेत आमच्या नेत्यांना जर असं कुणी नाहक टार्गेट करून जर त्यांच्याबद्दल कुणी अशा पद्धतीचा उल्लेख एकेरी उल्लेख दमदाटीचा उल्लेख आणि त्यांच्यावर टीका करण्याचं काम जर कोणी करत असेल तर बिलकुल महायुतीमधले कुठलेही पक्ष कुठलेही नेते कुठलेही कार्यकर्ते हे कधीही सण करणार नाही आपण पाहिलं असेल काल अनेक महायुतीतल्या नेत्यांनी सांगितलं की असा एकेरी उल्लेख जर जराके पाटलांनी थांबवला नाही तर त्याला त्यांना त्याचे